नमस्कार. महाराष्ट्रात दररोज ज्या घडामोडी होत असतात त्यातील अनेक घडामोडींच्या बातम्या होत नाहीत, त्यांची फारशी चर्चाही होत नाही. या आणि अशा बातम्यांचे विश्लेषण News Danka च्या नव्या उपक्रमाच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत. आपल्याकडून याला चांगला प्रतिसाद मिळत आहे. आपण यावर जरूर व्यक्त व्हा. आपल्या प्रतिक्रिया खूप महत्त्वाच्या असतील. मित्रांनो, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे या मराठा आरक्षणाचे नेते मनोज जरांगे यांच्या भेटीसाठी आझाद मैदानावर गेल्या होत्या. गेल्या 2 दिवसांपासून अनेक नेते, आमदार, खासदार मनोज जरांगे यांच्या भेटीसाठी येत आहेत. त्यामुळे सुप्रिया सुळे यांनी तीच संधी साधली. पण आज वेगळाच अनुभव सुप्रिया सुळेंना घ्यावा लागला. आपण असतो तर मराठा आरक्षण अगदी सोप्या पद्धतीने मिळवून दिले असते, असा दावा सुप्रिया सुळे यांनी नेहमीच्या हसऱ्या चेहऱ्याने पत्रकारांशी बोलताना केला. पण त्याआधी त्या जेव्हा मंचावर गेल्या तेव्हा मनोज जरांगे चक्क गोधडीत घोरत पडलेले होते. त्यामुळे काही मिनिटे सुप्रिया सुळे मराठा आंदोलक किंवा जरांगे यांचे जवळचे कार्यकर्ते यांच्याशी अघळपघळ चर्चा करत बसल्या. मीडियाचे कॅमेरेही सुप्रिया सुळे यांचा वेध घेत होते. पण जरांगे मात्र उठण्याचं नावच घेत नव्हते. एरवी भेटीसाठी येणाऱ्या आमदार खासदारांशी संवाद साधणारे, त्यांना सल्ले देणारे जरांगे गोधडीतच पडून राहिले होते. त्यानंतर थोड्या वेळाने त्यांनी डोळे किलकिले केले आणि मग सुप्रिया सुळे यांच्याशी संवाद साधला. मात्र ते उठून बसलेले नाहीत की त्यांनी अगदी आदराने सुप्रिया सुळेंची विचारपूसही केली नाही. जरांगेंना कानमंत्र दिल्यानंतर सुप्रिया सुळे निघाल्या. मात्र जातानाची त्यांची वाट सोपी राहिलेली नव्हती. त्यांनी गाडीकडे येताना हसत हसत सगळ्या आंदोलकांना हात हलवून अभिवादन केलं. एका आंदोलकाचं कौतुकही केलं. मात्र गाडीत बसल्यावर त्यांच्या गाडीला आंदोलकांनी घेराव घातला. काचा लावलेले असतानाही आंदोलक घोषणाबाजी करत होते आणि सुप्रिया सुळेंना काहीतरी काचेतून सांगण्याचा प्रयत्न करत होते. पवारांनी आमचं वाटोळं केलं असंही आंदोलक बोलत होते. गाडी पुढे जाण्याचं नावच घेत नव्हती. शेवटी कशीबशी गाडी पुढे सरकली तेव्हा मराठा आंदोलकांकडून गाडीवर बाटल्या फेकण्यात आल्या. या बाटल्या नेमक्या का फेकल्या? सुप्रिया सुळे की शरद पवार यांच्यावर आंदोलकांचा राग आहे का? कशामुळे राग आहे? असे अनेक प्रश्न त्यानिमित्ताने उपस्थित झाले. मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला मागे शरद पवारांनी भेट दिली होती. तेव्हाही पवारांविरोधात काही लोकांनी घोषणाबाजी केली होती. याची आठवण या निमित्ताने आली. आता या घेरावानंतर सिल्वर ओक या पवारांच्या निवासस्थानी कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आलाय. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना ST कर्मचाऱ्यांच्या संपावेळी काही कर्मचारी सिल्वर ओकवर धावून आले होते, हे तुम्हाला आठवतच असेल. तेव्हा त्यांना अटक करण्यात आली. सुप्रिया सुळे त्यांना गयावया करताना दिसल्या होत्या. त्या आंदोलकांना अटक करून तुरुंगात टाकण्यात आलं होतं.
याची आठवणही या निमित्ताने आल्यावाचून राहत नाही. दरम्यान मनोज जरांगे यांनी आंदोलकांना खडसावले की जे लोक इथे भेटायला येतील त्यांना सन्मान द्या. सुप्रिया सुळे यांच्या गाडीला घेराव घातल्यानंतर जरांगे यांनी या सूचना केलेल्या आहेत. जर अशी वागणूक दिली तर इथे नेते येणार नाहीत असंही ते म्हणाले. पण त्याचवेळी जरांगे हे मात्र फडणवीसांबद्दल जे शब्दप्रयोग करतात त्यातून कोणता सन्मान होतो असाही सवाल उपस्थित झालाय. तुम्हाला वृत्तांत कसा वाटलाय जरूर कळवा. धन्यवाद.